There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall. I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks, listen all night in the sheets all black. Said I'm falling fast, don't remember life before you, that's fact.
आरतीचं हॉटेल आहे. हां, पण आमच्यासाठी तर आरतीचंच आहे.
हा, हो का?
हे आरतीचं हॉटेल आहे इथं पंढरपूरमध्ये आणि वरती तिचं बंगलो आहे, खाली हॉटेल सेक्शन आहे सगळा. तर आता काय चाललं आपलं मेनू काय चाललाय तळायचा? वडे. जय महाराष्ट्र, मी आहे रुपाली आणि रुपाली पाटील ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मी आता परत पंढरपूरमध्ये, काल श्रेयसचं लग्न झालं, आज पंढरपूरमध्ये आहोत. उद्या त्याची लग्नाची पूजा आहे सोळग्याची. तर आज मी आरतीकडे इथं थांबली आहे. मंगळवेढ्याला गेलो.
अंधार होतोय का?
हां, सो कपिल सरांच्या घरी पण जाऊन आलो, आजीला भेटून आलो आज. आता मी आरतीकडे आहे. उद्या पहाटे पंढरपूरची विठोबाचं दर्शन घेणार आहोत. आणि उद्या कसले प्रदक्षिणा? उद्या नगर प्रदक्षिणा म्हणून करायची आहे. आणि आम्ही माझी उद्याची रात्रीची आपली बालाजी ट्रॅव्हल्सनी रिटर्न, पण मी इथूनच जाणार आहे आरतीकडून, कारण बस आरतीच्या घराच्या समोरूनच जाते. सो चला तर मग मंगळवेढा दर्शन झालं, आता आज आरती दर्शन, फ्रेंड दर्शन करायचं आहे. आणि आता आपण कुठे चाललोय?
बागी गार्डनमध्ये.
आता आम्ही गार्डनमध्ये चाललोय, कारण इकडे पंढरपूरमध्ये एक प्रथा म्हणता येईल ना, एक प्रथा आहे कांदे नवमी म्हणून.
कांदे नवमी सगळीकडेच आहे ना.
तर आज कोणता दिवस आहे, कसली काय नवमी, काय आहे?
कांदे नवमी.
नाही, दिवस कुठला? तर ते काहीतरी बोलले द्वादशी काय आज ना. पण गाईज आता चातुर्मास सुरू होतो संपूर्ण आषाढ वारीपासून ना. तर आता पंढरपूरमध्ये ना म्हणजे काही जे प्रथा पाळतात नाही, तर ते 4 महिने पुढचे कांदा खात नाहीत, बरोबर?
कांदा लसूण, हां.
तर आज लाईक आज कांदा पार्टी, मतलब ओनियन पार्टी ना, ओनियन <laughs> कांदा नवमी, ओनियन पार्टी आज आहे.
हां, येस, कांदा नवमी.
तर आता आम्ही चाललोय त्या गार्डनमध्ये ना. म्हणजे प्रथा अशी असते की प्रत्येकाने एक कांद्याचं एक मेनू करून आणायचा आणि तो खायचा. सो लाईक आता आम्ही खायला चाललोय. आम्ही पण घेतले अंगत पंगत. हां, सो चला तर मग एन्जॉय करूया. अच्छा, प्लीज दरवाजा खोलो. खोल दिया. वा, तर आता इथे कांदा मीटिंग सुरू आहे. आणि वा, हे पार्क आहे का? तर हे छोटंसं सोसायटी पार्क गार्डन आहे आणि इकडे सगळे काकूंची मीटिंग्स भरली आहे. सो लाईक आता आम्ही आलो इथे. कार्यक्रम ना, लाईक ऑनियन पार्टी. तर हे सगळे पंढरपूरकर आणि आज त्यांच्यासोबत आपण. अच्छा.
भाई, मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
हे गुजरातकर पण आहेत. अरे वा, गुजरात महाराष्ट्र साथ में आज.
आणि हा मस्त मेनू आलेला आहे.
आणि मेनू आलेला आहे. काय मेनू खोलून दाखव आरती. डॅन टडँग. वाव,
पडेल पडेल.
एक मिनिट, सर्व करते सगळ्यांना. होय, आणि यांनी सगळा पार्क एवढा मेंटेन ठेवला, तुम्ही बघू शकता.
आमचं गार्डन मग कसलं झालं.
स्टोरी काय आहे?
चातुर्मासात कांदा खात नाहीये 4 महिने.
अच्छा.
त्यामुळं आषाढाच्या नवमीपर्यंत कांदा खातात.
अच्छा.
कांदा, वांग.
वांग.
आता खायचंच नाही का इथून पुढचे दिवस?
4 महिने खायचे नाही.
अच्छा.
म्हणून ते आता कांदे नवमी करतात.
आणि मग कधी खायचं कांदा परत?
कार्तिकी झाले, कार्तिक एकादशी.
कार्तिक एकादशी नंतर कांदा खायचा. सो आता हे सगळे ऑनियन पार्टी सुरू आहे इकडे.
बरं, आता तू खा, नंतर आमची मुलाखत घे.
धपाटा केलाय त्या काकून, इतकं मस्त केलंय ना. आणि हा वडा आणि हे कांद्याची भाजी. आता शिरा सर्व करते ना आरती? तर त्या काकूनी शिरा आणलाय. काय नाव आहे त्या काकूंचं? तर रेखा काकूनी शिरा आणलाय आणि धपाटे खूप छान टेस्टी होते. सो लाईक आता इकडं कांदा पार्टी सुरू आहे आणि स्वीट डिशमध्ये शिरा आहे.
कांदे नवमी.
कांदे नवमी. आता ऑर्डर भजी, कांदा भजी आली आहे आणि आता कांदा ऑनियन पार्टीचा शेवट होईल आता हे खाऊन.
तुझा फोटो येतो.
हा, घेते मी त्याचा फोटो, थांब. बॉबी आहे आणि बॉबीनी कांदा भजी आणली आहे ना.
कॉलेजमध्ये तर असलं मग कॉमेडी करायचे.
खूप मज्जा आली आज. बरं झालं मी थांबलो इकडे.
आम्ही युट्यूबला आलो बाई. मला पण घे, मला फोटो.
भेटलं ना, 15 वर्षांनी भेटलो आम्ही आता, आहे की नाही आरती?
गाडीतनं उतरली तेव्हा आम्ही आलो.
फोनच कट व्हायला लागला.
अच्छा, तेव्हा तुम्ही निघाले होते का इकडे? अच्छा.
हँग झालाय मोबाईल.
नाही काकू, खरं सांगा, काय स्वतःची तब्येत खूप
नको ग पोरीचं माझ्या हे.
हे बघ, हे काय बघितलं का हे?
पोरीचं नाही सांगा,
हे बघितलं का? गप्प आहे.
आता कुठं तरी जाईना, पण नंबर द्या ना आधी मला.
हे ठेवे माकडे.
बाकीचं जाऊ द्या, स्वतःची तब्येत सांभाळणं.
महत्वाची आहे
हा
अगं, साक्षीच्या
तब्येत सांभाळणं महत्वाचं.
बघ,
मोबाईलवरनं केला होता तुम्ही.
डिलीट होणार आहे मोबाईल तुझा.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
सर सलामत तो पगडी 50.
थांब जरा. मी बागेत त्यांना आपल्याला कामाला लावा, आपण थकणार नाही.
हो, खरंय खरंय अम्मा, खरंय.
तर हे झालं, आता दुसरं घेतो का?
तर या सगळ्या एव्हरग्रीन ब्युटीज आज कांदा नवमी करतात तिकडे पंढरपूरमध्ये, आणि जोडीला मी आणि आरती आहे ना. आरती.
सगळे ज्येष्ठ नागरिकांना. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात, खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला काढ पाणी. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, आंघोळीला काढ पाणी. मी नाही काढत पाणी, जनी तुमची पट्टराणी.
अरे वा
मी नाही काढत पाणी, जनी तुमची पट्टराणी. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट.
वा वा.
विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, जेवायला वाढ ताट.
जेवायला वाढताट
मी नाही वाढत ताट, जनी संगे तुमचा थाट. मी नाही वाढत ताट, जनी संगे तुमचा थाट. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात, कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात, खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात.
जनी संगे काय नात.
विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, पानाचा करविडा विठ्ठल म्हणे रुक्मिणीला.
<laughs> पानाचा करविडा ती नाही करणार.
मी नाही करत विडा, जनीची संगत सोडा. मी नाही करत विडा, जनीची संगत सोडा.
वा वा.
कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात. खरं सांगा विठ्ठला,
जनी बस काय नात, खरं सांगा विठ्ठला, जनी संगे काय नात.
विठ्ठल म्हणे रुक्मिणीला, डोळ्यातलं काढ पाप. जनी आहे आपली लेक, आपण तिचे माय बाप. जनी आहे आपली लेक, आपण तिचे माय बाप. कमानी दरवाजाला रुक्मिणीचे दोन्ही हात.
महाराष्ट्र. तर आता तुम्ही बघू शकता, हे सगळं आम्माचं महिला मंडळ आहे, हे सगळं फ्रेंड सर्कल आहे तिथले. आणि यांनी किती छान पांडुरंग, रुक्मिणी आणि जनाबाईचं गाणं गायलं, खूप सुंदर. आणि नक्कीच तुम्ही पण एन्जॉय करा.
Bye bye.
<laughs> चला, खूप, हो नक्की खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. चला आरती, <laughs> चल, तुला नक्की दिसणार. <laughs> हो हो. सो गाईज, आता आम्ही निघालो, मी आणि आरती.
अगं अंधार आहे, अंधार आहे बघ.
कुठे अंधार आहे? हो हो. सो आता खूप छान वाटलं, ऑनियन पार्टी केली आम्ही. आता आपण कुठे चाललो आरती?
श्रावणीला आणायला जाऊ क्लासला.
आता आरतीची मुलगी आहे, तिला आणायला चाललं क्लासमध्ये. सो आता थोडं जरा चालत चालत होतं. खूप खाल्लं ना आरती आज, खूप खाया हमने. तर चला तर मग हा माझा ब्लॉग मी इथेच संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.
I'm falling.